रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
नांदणी - शिरोळ रस्ता वाहतुकीसाठी ठरला जीवघेणा, रस्ता तातडीने दुरुस्त करा, वाहनधारकांसह नागरिकांची मागणी. शिरोळ तालुक्यातील नांदणी - शिरोळ रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडून हा रस्ता वाहतुकीसाठी अत्यंत जीवघेणा ठरू लागला आहे. त्यामुळे एखाद्या निष्पाप जीवाचा बळी जाण्याअगोदर या रस्त्याची दुरुस्ती करण्याची तत्परता लोकप्रतिनिधी आणि सार्वजनिक बांधकाम विभाग दाखवणार का, असा संतप्त सवाल वाहनधारकातून विचारला जात आहे. सध्या अवकाळी पावसाने धुमाकूळ घातला असून त्यामुळे रस्त्यावर खड्डे पडण्याचे प्रकार शिरोळ तालुक्यात विविध गावांमध्ये सर्रास घडत आहेत. याचेच ताजे उदाहरण म्हणजे शिरोळ तालुक्यातील नांदणी - शिरोळ हा वाहतुकीसाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जाणारा या रस्त्याची अत्यंत दुर्दशा झाली आहे. रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडले असून त्यामध्ये पावसाचे पाणी साचत आहे. त्यामुळे वाहनधारकांना खड्डे चुकवत वाहने चालवताना अक्षरशः तारेवरची कसरत करावी लागत आहे. याबाबत सदर रस्ता तातडीने दुरुस्त करावा अशी मागणी होऊनही याकडे संबंधित लोकप्रतिनिधी व सार्वजनिक बांधकाम विभाग सोयीस्करपणे दुर्लक्ष करत असल्याचे दिसत आहे. त्यामुळे खराब रस्त्यामुळे एखाद्या निष्पाप जीवाचा बळी गेल्यावरच नांदणी - शिरोळ रस्ता दुरुस्तीचे भाग्य उजाडणार का, असा उपरोधिक सवाल वाहनधारकांसह नागरिकातून विचारला जात आहे. MAHANKARYA NEWSसाठी शिरोळहून सागर बांदार.